नमस्कार, दर्यापूर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. हिमायतनगर शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे किनवट दौऱ्यादरम्यान भव्य स्वागत करण्यात आले. या प्रसंगी हिमायतनगर तालुका अध्यक्ष वामनराव मिराशे, शहर अध्यक्ष अमोल पाटील धुमाळे, युवा अध्यक्ष शीतल सेवनकर उपस्थित होते. पत्रकारांशी बोलताना माननीय आमदार प प्रतापराव पाटील चिखलीकरांनी हिमायतनगर नगरपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवणार असल्याची माहिती दिल्यानंतर हिमायतनगर तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय वामनराव मिराशे यांची प्रतिक्रिया.
आताच नुकतेच अ, राष्ट्रवादीचे नेते चिखलीकर साहेब यांनी हिमायतनगर येथे भेट दिली, त्यावेळेस तुम्ही काय सांगू शकता? येणाऱ्या काळात समजा नगर निवडणूक आहेत.
सर्वप्रथम साहेब किनवटला जात असता कारणाने आपण हिमायतनगरला जाता जाता आपण फार मोठा सत्कार केला होता त्यांचा. मोजकेच कार्यकर्ते होते मोजकेच कार्यकर्ते होते त्याच्यामध्ये आपण त्यांचा सत्कार केला आणि त्या टायमाला की आपण साहेबासंग आता चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये असं ठरलं की नेमकं गावचं वातावरण तर त्यांना माहीतच आहे. गेल्या इलेक्शनमध्ये सुद्धा राष्ट्रवादीच्या इथं सीटा लागलेल्या होत्या घड्याळ या निशाणीवर आणि आता बी आम्ही अशी तयारी केली की जसं वरिष्ठ ठरवतील त्याप्रमाणे तर राहिलंच नियोजन, पण शेवटच्या टप्प्यात कुठलं काही नाही ठरवलं गेलं तर जसे आमचे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आदेश देतील त्याप्रमाणे सतराच्या सतरा स्वबळावरच्या सतरा सीटा आणि एक अठरा नगराध्यक्षाची, असे आम्ही अठराला अठरा स्वबळावर निव शंभर टक्के लढू आणि निवडूनही येऊ या विचारानं आम्ही साहेबाशी चर्चा केली.